मित्रांनो, आज लय जीव दमला, कारण की लय काम केलं आज. राम राम मित्रांनो, तर आज आहे शनिवार आणि आज थोडं लवकर कामावर जाणार आहे, कारण आज आमचा हप्त्याचे पैशाचा हिशोब असतो. मग पैसे घेऊन आज दुपारून बाजारला जाणार आहे. अभि,
<laughs>
दीदी कुठे?
दीदी झोपली.
झोपली नाही, दीदी उठेले.
उठेलाई, झोपेले.
आलो मित्रांनो आज मी कामावर. आता आज शनिवार असल्यामुळं थोडं लवकरच काम उरकून घ्यायचं, कारण दुपारून आम्हाला बाजारला जावं लागतं. आता हे पहा आमचे मिस्त्री मित्रांनो, आता हे बरोबर माप घेणार आहेत आणि बरोबर त्या मापावर नाही का ते मार्किंग करणार आहेत आणि जे मार्किंग आहे त्या मार्किंगवर आम्हाला तिथं रिंगा बांधाव्या लागतात. तर त्या रिंगा बांधायसाठी आता ते मार्किंग करून देत आहेत आणि त्या मार्किंगवरच आम्हाला तिथं बरोबर तशा रिंगा बांधायच्यात. जी मार्किंग केली होती मित्रांनो, आता त्या मार्किंगवर रिंगा टाकायच्या आणि आता त्यानंतर बांधून घ्यायच्यात. तर मग मित्रांनो, हे पहा, केलं आता रिंगा बांधायला सुरुवात. लवकर झाल्या पाहिजेत, कारण शनिवार आहे आजचा. बाजारला पण जायचं दुपारून. आता हे बघा, तुम्हाला काम दाखवतो. हे पहा मित्रांनो, जे बांधकाम राहिलेले ना त्याच्यावरती रिंग टाकायची. लवकर झालं पाहिजेत काम, कारण की लवकर आटपून आम्हाला आज दुपारून बाजारला जावं लागतं. तर मित्रांनो, आम्ही आज पाच गोण्याचा माल आहे आज पाच. तर राम राम मित्रांनो, हे पहा आज इतका म्हणजे आज 5 थैल्याचा माल करेल आहे. कारण ही रिंग दिसते तुम्हाला, हे पहा ही टोटल ही रिंग, ही रिंग अजून काही पॅक करून चालू आहे. ही सगळी रिंग भरायची आज संध्याकाळ म्हणजे दुपारपर्यंतच भरणं झाली पाहिजेत, कारण दुपारून पैसे घेऊन घरी जायचं आम्हाला. चालू आहे माल तोडणं. आता मी पण तोडतो माल. हा एक नवीन आणला आज कामावर, थोडं कामाचा लोड येणार होता आमच्यावर, त्याच्यामुळं.
आणि त्यानंतर आता झाला माल तोडणं. आता घेतो आळ करून. आळ करायचं आळ. राम राम मित्रांनो, या जेवायला. हे बघा ज्वारीची भाकर. मित्रांनो, आज शनिवार होता, तर आज म्हणजे हप्त्याचं हिशोब असतो आमचा. आज मग पैसे भेटले तर मग बाजारला गेलो होतो. थोडा उशीर झाला होता. आबी दिदी सगळे म्हणजे झोपलेत. सोना आहे जागी, पण ते मित्रांनो आज लय जीव दमला, कारण की लय काम केलं आज. तुम्ही जी रिंग पाहिली ती सगळी रिंग बनवली आणि माल टाकून भरून घेतली, त्याच्यामुळं आज थोडा जरा जास्त जीव दमला. आमचा बाजार दाखवणार होतो मी तुम्हाला, पण काही दाखवता नाही आला मला. म्हणजे एखाद्या वेळेस दाखवेल मी तुम्हाला बाजार कसा भरतो तर.